दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील सात रस्ता येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे गुरुवारी प्रहार जनशक्ती पक्षाचे सोलापूर शहराध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी आंबेडकर भवन येथे भीक मागून जमलेली रक्कम जात पडताळणी करणाऱ्या अधिकाऱ्यांना देऊन हे पैसे घ्या, पण जात पडताळणीचे झालेले प्रमाणपत्र द्या असं म्हणत भीक मागून आगळं वेगळं आंदोलन केलं. यावेळी ड्युटीवर असलेल्या पोलिसांनी अजित कुलकर्णी यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण अजित कुलकर्णी हे अधिकाऱ्यांना भेटल्याशिवाय आणि त्यांना जमा झालेली रक्कम दिल्याशिवाय येथून जाणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. शेवटी अधिकाऱ्यांनी अजित कुलकर्णी यांची कार्यालयात भेट घेऊन जिल्हा जात पडताळणी समितीचे अध्यक्ष तथा अप्पर जिल्हाधिकारी मंजुषा मिसकर यांची भेट घेऊन अजित कुलकर्णी यांनी एजंटगिरी करणारे जात पडताळणी आणि कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी पन्नास ते सत्तर हजार रुपये मागत असल्याची माहिती यावेळी अधिकाऱ्यांना दिली.
पडताळणीसाठी पैसे मागाले त्यांना भीक द्यायचे. एक दोन रुपये टाका, टाका, एक दोन रुपये टाका. जात पडताळणीवाल्यांना भीक द्यायची अधिकाऱ्यांना. धन्यवाद, धन्यवाद, भगवान आपका भला करे, भगवान आपका भला करे.
धन्यवाद.
जात पडताळणी ऑफिसवाल्यांना भीक लागली, त्यांना पैसे द्यायचे जमा करून. टाका द्या. जात पडताळणी ऑफिसवाल्यांना भीक द्यायची, पैसे मागाले जात पडताळणी ऑफिसवाले सर्टिफिकेट काढण्यासाठी
हो, फिरवून धरा तो.
जात पडताळणी ऑफिसवाल्यांना भीक लागली, भीक द्या. भगवान के नाम पर दे दे बाबा. द्या. जात पडताळणी ऑफिसवाल्यांना भीक लागली, भीक द्या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दाखला काढण्यासाठी भीक मागत आहे जातीचा दाखला. जात पडणार जात पडताळणी ऑफिसमध्ये काही अधिकारी आहेत, ते वेळोवेळी पैशाची मागणी करतात एजंटामार्फत, जेणेकरून वर्ष वर्ष कास्ट व्हॅलिडिटीसाठी त्यांनी म्हणजे सगळे सर्टिफिकेट असतील ते पेंडिंग ठेवलेले आहेत. शासनाचा जी आर असताना सुद्धा शासनाचा जी आर काय सांगतो की एखाद्याचं सर्टिफिकेट जर घरात झालेलं असेल तर त्यांच्या नातेवाईकांना वगैरे कुणाला परत सर्टिफिकेट कुठल्याही कागदपत्राची मागणी करायची नाही, पण ती कागदपत्राची मागणी करतात, किवऱ्या काढतात, पैसे नाही दिले की त्याला हेलपाटे मारायला लावतात. अक्षरशः कित्येक तरी विद्यार्थ्यांनी मला फोन केला. काल मला पंढरपूरवरनं फोन आले, केमवरनं फोन आला, करमाळ्यावरनं फोन आले, टेंभुर्णीवरनं फोन आले. मी सगळ्या आंदोलनाचं टाकलं असताना मला सांगा, एवढ्या सगळ्या गोष्टी यांना फक्त पैसे आणि पैसे महत्वाचे आहेत. हे फक्त पैसा बघतात, बाकी यांना देणं घेणं नाही. विद्यार्थ्यांचे ऍडमिशन झाल्या काय नाही झाल्या काय या गोष्टीसाठी यांना महत्वाचं काही नाहीये, फक्त यांना पैसा महत्वाचा आहे. त्याच्यासाठी आज भीक मागून जे पैसे जमा केले ते त्यांच्या टेबलवर ठेवणार, त्यांना सांगणार जर तुमच्यात थोडी तरी माणुसकी जर असेल तर तुम्ही हे पैसे घ्या आणि विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट द्या.
भाऊ, तुम्ही अधिकाऱ्यांनी याबद्दल अगोदर वॉर्निंग वगैरे दिली होती काय?
काय गरज नाही वॉर्निंग द्यायची. किती वेळ आता उदाहरण आहे की एक एक वर्ष सात सात महिने. मला सांगा, सात सात आणि आठ आठ महिने वर्ष वर्ष सर्टिफिकेटसाठी का लागतात? रोज हजार दोन हजार सर्टिफिकेट जर तुम्ही दिले, तुमच्याकडे लोक असताना तुम्ही दिले, पण तुमची देण्याची नीती नाही. तुम्हाला पैसा एक तर पैसा पाहिजे, फक्त पैशासाठी सगळं कामकाज चालू आहे. जर तुम्हाला शासन जर दोन लाख असेल, दीड लाख असेल, दोन लाख पगार देत असेल तर तुम्हाला पैसे कशाला पाहिजेत? म्हणून तुम्हाला थोडी तरी लाज वाटावी म्हणून आज हे काय आहे भीकदान, आज भीक मागून आम्ही त्यांना देणार आहोत आणि सर्टिफिकेट वितरित करायला लावणार आहोत. नको.
माझ्याजवळ राहू द्या. आम्ही सोबत तुम्ही माझ्याजवळ राहू द्या. ऐका प्लीज, तुम्ही चला माझ्यावर. तुमच्या ह्याच्याशिवाय काय करत नाही, बस का? तुमच्या सोबत आहे आम्ही, आम्ही तुमच्या सोबतच त्यांना कळायला पाहिजे साहेब. मला दहा फोन आलेत कालपासून. कुणबी मराठा सर्टिफिकेट देत नाही, कुणबी सर्टिफिकेट देत नाही. जरांगे पाटलांनी एवढं मोठं आंदोलन केलं, अक्षरशः ना कॉलेजमध्ये त्यांना ऍडमिशन मिळत नाही साहेब. कॉलेजमध्ये ऍडमिशन दिले. काय समस्या? ज्यांचे ज्यांचे सर्टिफिकेट, ऐका ना, थांबा एक मिनिट. हे बघा, हे का देत नाहीत कोण? इकडे थांबा, इकडे इकडे थांबा, बस सर्टिफिकेट ज्यांचे द्यायचे हे बाकी पत्रकार बाकी थांबा. तर आपण पूर्ण म्हणजे चौकशी करावी.
पैशाचं बघा, पैशाचं तर मी सगळ्यांनाच सांगते, इथं असणारे सर्वांनाच सांगते की आमच्या कार्यालयाकडून पैशाची मागणी कुणीही करत नाही. पण कार्यालयाचं नाव घेऊन कुठला एजंट किंवा कुठला काही त्रास देत असेल तर तुम्ही रिस्पॉन्ड नाही करायचं.
नाही नाही मॅडम, मी तर अँटी करप्शनच करायचं ठरवलंय.
मला तर मी स्पष्ट सांगते आणि मी तर स्पष्ट सांगते.
मी आता त्यांना मी काल बोललो फोनवरती, पण रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, तुम्हाला ते पाठवतो मी, की त्यांना बोललो आपण अँटी करप्शन करू, सांगा मला म्हणून.
हं. हं. हं.
पण ते काय करतात माहिती का, सर्टिफिकेट एक एक वेळेस मिळत नाही किंवा सर्टिफिकेट कार्यालयाकडनं त्रास दिला जातो. परत वंशावळी जोडा, हे जोडा, बारा भानगडी.
मला ते अर्ज दाखव ना. अर्ज आहे. असे अर्जदार जे कोणी येते माझ्याकडे किंवा ह्यांच्याकडे, माझ्या दुसऱ्या सदस्यांकडे.
मॅडम, तुम्ही जरी बोललं तरी खालचे अधिकारी काम करत नाहीत. मला हे सुद्धा सांगितलं, हे सुद्धा मी तुम्हाला समोर सांगतोय तुमच्या. तुम्ही परवा दिवशी संदीप तळेकर म्हणून आमचे तालुका अध्यक्ष आले होते, त्यावेळेस सांगितलं तुम्ही करून द्या, ते करून द्या, तरी पण त्यांनी केलेलं नाही.
हं.
हे तुमच्या लक्षात येऊ दे.
तर हे बघा, हे असे अर्ज आहेत. ठीक आहे, मी माझी कारवाई चालू आहे, पण माझं हां.
हा हा माझं म्हणणं आहे माझं म्हणणं एवढंच आहे की संबंधित ज्या जे माणूस खरंच काम मध्ये कचराई करतो तर त्यांना शंभर टक्के तुम्ही कारवाई करा, शंभर टक्के.
नक्की नक्की, माझं ते कामच आहे ना, माझं ते कामच आहे.
नाही मॅडम, त्याची अपेक्षा आहे तुमच्याकडनं. आणि शंभर टक्के बच्चू भाऊ आल्यावर, बच्चू कडू आल्यावर आपल्या ऑफिसला व्हिजिट देऊन आपण चांगली कामगिरी केली तर आपला सत्कार आम्ही शंभर टक्के प्रहारच्या वतीने करू.
नाही नाही, आम्ही हे बघ, मला सत्कार वगैरे काही करू नका. मी माझं काम करतेय, मी कामासाठीच आहे.
चांगलं काम केलं म्हणून मॅडम, चांगलं काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचा सत्कार करतो आम्ही,
आता हे बघा, इथे हे तुम्हाला सांगते, तातडीचे प्रकरण का तातडीचे प्रकरण आहेत ॲडमिशनचे.
तेच महत्वाचं आहे मॅडम.
आमच्याकडे लोक येतात, सांगतात आम्हाला लागणार आहे, मी स्वतः बसते, आमची लोक हे सगळे अधिकारी.
याप्रसंगी मंजुषा मिसकर यांनी या अशा लोकांवर लवकरात लवकर कारवाई करून शिक्षणासाठी तत्परतेनं जात पडताळणीचं प्रमाणपत्र आम्ही देऊ असं आश्वासन दिलं. या आंदोलनामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे काही काळ वातावरण कमालीचं तंग झाल्याचं दिसून आलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.